भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सद्भावना तिरंगा आणि मिठाई केंद्र दिनांक 13 ते 15 ऑगस्टपर्यंत चालू राहणार आहे.
यंदाच्या भारतीय स्वातंत्र्य दिन महोत्सवानिमित्त 33व्या वर्षामध्ये 60व्या वेळेस सद्भावना तिरंगा आणि मिठाई केंद्र यंदा 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान चालू राहणार आहे. सरकारी कार्यालयं, महापालिका, सहकारी संस्था, शाळा, खाजगी मंडळं, ग्रामपंचायत यांच्यासाठी केंद्रावर सर्व अधिकृत आकाराचे ध्वज उपलब्ध आहेत. सर्व तिरंगा वस्तू, ओढणी, शेला, टी शर्ट, पगडी, कॅप, लाईटवाले बॅच, मेटल लटकन badge, magnet badge, metal badge, 16 नमुन्यांचे हाताचे बँड, फुगे अशा वस्तू सद्भावना तिरंगा केंद्रावर उपलब्ध आहेत. यंदा मंडळांच्या मागणीमुळे बनवलेली फायबरची 3 ते 3.5 फुटाची आकर्षक भारतमाता मूर्ती देखील उपलब्ध आहे. सद्भावना मिठाई केंद्रावर ड्रायफ्रूट तिरंगा बर्फी, केशर लाडू, मसाला ड्रायफ्रूट चिवडा, मसाला शेव, मसाला डाळ बनवण्याचं काम चालू आहे. याचं वितरण 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान करण्यात येणार आहे. तसंच 20 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय उत्सव देशप्रेमाचे लाडू घराघरात काम करणाऱ्या बायका, वॉचमेन, फेरीवाले, सामाजिक संस्था, अनाथ मुलांच्या शाळा आदी जागी जाऊन करण्यात येणार आहे, अशी माहिती सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी यांनी दिली.
हा एकजुटीसाठीचा कार्यक्रम आहे, एकता कार्यक्रम आम्ही म्हणतो. स्वातंत्र्य दिन घराघरातून साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, गाठीभेटी घेऊन साजरे करा. हा जो आमचा संदेश आहे, यामुळे काय होईल की आपण त्या निमित्ताने एकत्र येऊ. ही एकच गोष्ट आहे की आपल्याला एकत्र यायचं आहे आणि त्याच्यासाठी निमित्त आहे स्वातंत्र्य दिन. एकदा आपल्यामध्ये आपण एकत्र आल्यानंतर काही विधायक असे कार्यक्रम, देशभक्तीचे कार्यक्रम, देशाच्या उपयोगी असे कार्यक्रम, असे आपल्या राष्ट्राच्या उपयोगी असे कार्यक्रम आपण राबवू, त्याच्यामुळे आपल्या देशाचे अपग्रेडेशन होईल.
या पत्रकार परिषदेला ध्रुवेश गांधी, सोना गांधी, श्रुती गांधी, समृद्धी निंबर्गी, नारायण छाबरिया, प्रकाश लोढा यांची उपस्थिती होती.